नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मुलींना जेवणातून दिले कीटकनाशक, नायर रुग्णालयात उपचार सुरू असलेला दोन मुलींचा मृत्यू गुरुवारी दिनांक चोवीस जुलै रोजी रात्री झाला, तर एकीचा मृत्यू शुक्रवारी दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी झाला. या धक्कादायक घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शुक्रवारी किन्हवली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंदणी करण्यात आली होती.
त्यावेळी नातेवाईकांनी संशय व्यक्त केल्याने तिन्ही मुलींचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदन अहवालातून तिन्ही जेवणातून पोटच्या तीन सख्ख्या मुलींना विष देऊन जीव घेणाऱ्या आईला पोलिसांनी रविवारी पहाटेच्या सुमारास अटक केली. ही घटना ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील अस्नोली गावातील तळेपाडा इथे घडली आहे. दहा वर्षीय काव्या, आठ वर्षीय दिव्या आणि पाच वर्षीय गार्गी भेरे अशा तीन मृत मुलींची नावे आहेत. शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस ठाण्यात तिन्ही मुलींची हत्या केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करत संध्या संदीप भेरे असे अटक केलेल्या आईचे नाव आहे. आईला रविवारी विशेष न्यायालयात हजर केलं असताना न्यायालयानं आरोपी आईला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. उपचारादरम्यान काळाने झडप घातली असून शहापूर शहरालगत असलेल्या चेरपोली गावातील संदीप भेरे यांची पत्नी संध्या तीन मुलींसह मागील आठ महिन्यांपासून माहेरी राहत होती. सोमवारी एकवीस जुलै रोजी काव्या, दिव्या आणि गार्गी यांना पोटदुखी आणि उलट्यांचा त्रास सुरू झाल्याने आईने अस्नोली इथल्या खासगी डॉक्टरांकडे त्यांना नेलं. त्यानंतर उपचारासाठी शहापूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तिघींची प्रकृती चिंताजनक बनल्यानं दोघींना मुंबईच्या नायर रुग्णालयात तर एकीला घोटीजवळील धामणगाव इथल्या एस एम बी टी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज देणाऱ्या तिघींवर काळाने झडप घातली. मुलींना जेवणातून कीटकनाशक दिल्याचं स्पष्ट झाले होते, अशी माहिती किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी दिली आहे.
काय सांगाल त्या संदर्भात?
किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये तीन लहान मुलींच्या अकस्मात मृत्यू दाखल असून त्याच्यातले पोलीस तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की त्यांची आईनी त्यांना जेवण बनवताना कीटनाशक टाकून तो जेवण त्यांना दिलेला होता. ती आईला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे, कायदेशीर कारवाई होईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.